नमस्कार ताई, मी प्रणिता भिलारे. तर आपल्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे लर्न विथ प्रणिता. तर तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर जा आणि सबस्क्राईब करा आणि ऑल नोटिफिकेशनवरती क्लिक करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील. तर आज मी तुम्हाला एका अशा कामाबद्दल सांगणार आहे जिथे तुम्हाला ना कोणतं ऑफिस, ना जास्तीचा वेळ, ना कोणत्याही पैशाची गुंतवणूक करावी लागणार आहे. तर आता तुम्ही असा विचार करत असणार की असं कोणतं काम आहे बरं ज्यामध्ये आम्हाला आमचा ना जास्तीचा वेळ द्यावा लागणार आहे ना कोणत्याही प्रकारची गुंतवणूक करावी लागणार आहे. तर हे काम म्हणजे Affiliate Marketing. हो, तुम्ही Housewife असाल, लहान तुमच्याकडे लहान बाळ असेल, त्या बाळाची जबाबदारी असेल, स्टुडंट असाल किंवा वर्किंग वुमन असाल, हे काम तुम्हाला तुमच्या वेळेनुसार घरी बसून करता येणार आहे. अगदी कुठूनही करता येणार असं हे काम आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला Affiliate Marketingबद्दल स्टेप बाय स्टेप सगळी माहिती सांगणार आहे, पण त्यासाठी तुम्ही पूर्ण व्हिडिओ पहा, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. जर तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघाल तरच तुम्हाला याबद्दल सगळी माहिती मिळेल, सगळं काही लक्षात येईल. आणि यानंतरचा जो व्हिडिओ येणार आहे त्या व्हिडिओमध्ये मी ऑल डिटेलमध्ये सांगणार आहे की मी कोणते कोर्स केले आणि मी कोणत्या कंपनी थ्रू स्वतःला ग्रो केलं. त्यामुळे यानंतरचा व्हिडिओ येणार आहे तो तुम्ही नक्की पहा. तर मग चला सुरुवात करूया Affiliate Marketingबद्दल की काय काय काम आहे आणि कसं करायचं. Affiliate Marketing काय आहे, त्याची सुरुवात कशी करायची, कोणत्या प्लॅटफॉर्मवरून आपल्याला पैसे मिळू शकतात आणि त्याचसोबत माझ्या या खास ताईंसाठी मी काही खास टिप्स देणार आहे. चला तर मग बघूया Affiliate Marketing म्हणजे काय. अगदी सहज आणि सोप्या भाषेत सांगायचं झालं तर एखादं प्रॉडक्ट किंवा एखादी सर्व्हिस मोबाईलवरून प्रमोट करणं आणि त्या तुमच्या लिंक थ्रू जर कुणी ते प्रॉडक्ट विकत घेतलं तर त्यामधून तुम्हाला कमिशन मिळतं, हेच आहे Affiliate Marketing. समजा एखादी कोणती क्रीम आहे की तु जी तुम्ही वापरत आहात आणि तीच क्रीम तुमच्या मैत्रिणीला आवडली आणि तिने सुद्धा ती क्रीम विकत घेतली, पण त्यावेळेस तुमच्या मनात हे असं येतच ना की अरे तिने ही क्रीम घेतली जी मी वापरत आहे, पण त्यामधूनच जर मला कमिशन मिळालं असतं तर, असा विचार येतच ना मनात. हां, म्हणजेच Affiliate Marketing. पण हेच ऑफलाईन नाही, ऑनलाईन. ऑनलाईन केलं तर यामध्ये तुम्हाला ते कमिशन, त्या माग क्रीम मागे कमिशन मिळून जातं. आता यापुढे बघणार आहोत आपण की कोणकोणत्या कंपन्या ॲफिलिएट देतात. आज जवळजवळ प्रत्येक कंपन्या हे ॲफिलिएट देतात, जसं की ॲमेझॉन आहे, फ्लिपकार्ट आहे, मीशो आहे, इम्पॅक्ट आहे, अशा भरपूर साऱ्या कंपन्या आहेत. यापैकी कोणत्याही साईटवर तुम्ही साईनअप केलं की तुम्हाला ॲफिलिएट लिंक मिळून जाते. आता आपण पाहूयात की गृहिणींसाठी योग्य निश कोणता आहे ते. निश म्हणजेच विषय. तर एवढं लक्षात ठेवा की ज्या विषयाबद्दल तुम्हाला जास्तीत जास्त माहिती माहिती आहे ते तुमचं निश आहे.
तर हे कोणतं आहे? समजा तुम्ही एखादी रेसिपी बनवताय तर त्या रेसिपीबद्दल तुम्हाला माहिती आहे किंवा किचन टूल्स आहेत, वेट लॉस आहे, डाईटबद्दल आहे, हे सगळं तुमचं निश आहे. एक लक्षात ठेवा, ज्या विषयाबद्दल तुम्ही एकदम फ्री बोलू शकता, कॉन्फिडन्सली बोलू शकता, तो विषय तुम्ही तुमचा निश म्हणून सिलेक्ट करू शकता. या सगळ्याची सुरुवात कशी करायची? सगळ्यात आधी तुम्ही तुमचं एक निश ठरवा. त्यानंतर एखादा ॲफिलिएट प्रोग्राम जॉईन करा, जसं की ॲमेझॉन आहे, फ्लिपकार्ट आहे, मीशो आहे, त्यावरती ॲफिलिएट लिंक ओपन करून घ्या तुम्ही तुमची. त्यानंतर कॉन्टेंट बनवायला सुरुवात करा. आपण वापरत असलेल्या प्रॉडक्टवर रिव्ह्यू द्यायला सुरुवात करा, किचन टिप्स द्यायला सुरुवात करा, आफ्टर अँड बिफोरचे व्हिडिओ बनवायला सुरुवात करा. व्हिडिओ बनवत असताना त्या व्हिडिओमध्ये ते तुमचं प्रॉडक्ट नीट दाखवा आणि ते प्रॉडक्ट वापरल्यानंतर तुमचा पर्सनल एक्सपिरियन्स शेअर करा लोकांसोबत, जेणेकरून त्यांचा तुमच्यावरचा विश्वास वाढायला वाढायला मदत होईल. तुम्ही बनवलेल्या त्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या प्रॉडक्टची लिंक द्या, जेणेकरून जर कोणाला ते प्रॉडक्ट बाय करायचं असेल तर त्या लिंक थ्रू ते घेऊ शकतात. आणि शेवटचं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी तुम्ही व्हिडिओ बनवणार आहात त्या व्हिडिओला थंबनेल आणि टायटल ॲट्रॅक्टिव्ह द्या, जेणेकरून ते थंबनेल आणि टायटल बघून लोक तुमचे व्हिडिओ बघायला येतील. आता यामध्ये तुम्हाला सगळी कमाई किती होते हे बघूयात आपण. तर याची कमाई तुमच्या व्हिडिओच्या व्ह्यूजवरती आणि लोकांचा तुमच्यावरती ट्रस्ट किती आहे यावरती ठरते. सुरुवातीला तुम्हाला एक हजार, दोन हजार, तीन हजार असे मिळतात, नंतर नंतर ते वाढत जातात, जसे की दहा हजार, वीस हजार, तीस हजार. काही महिलांना तर दिवसाला किंवा महिन्याला एक लाख, दोन लाख असे मिळून जातात. पण यामध्ये तुमची कन्सिस्टन्सी असणं आणि इतरांचा तुमच्यावरती विश्वास असणं हे महत्त्वाचं आहे. तुम्ही दुसऱ्यांच्या मनात स्वतःबद्दल ट्रस्ट बिल्ड करणं गरजेचं आहे. तुम्हाला जर तुमच्या व्हिडिओमध्ये तुमचा चेहरा दाखवायचा नसेल तरी चालेल, तुमच्या प्रॉडक्टचा एक सेपरेट व्हिडिओ तयार करा आणि तुमच्या आवाजाचं वेगळं रेकॉर्डिंग तयार करा आणि तो आवाज, ते रेकॉर्डिंग तुमच्या व्हिडिओला ॲड करा. दुसरी टीप म्हणजे तुम्ही डेली एक व्हिडिओ बनवाच आणि तो व्हिडिओ तुमच्या सोशल मीडिया पेजवरती अपलोड करा. रोज एक व्हिडिओ बनवल्यामुळे तुमचा कॉन्फिडन्स लेवल वाढत जाईल आणि तुमच्या व्ह्यूज वाढायलाही मदत होईल. आणि हा व्हिडिओ डेलीचा एक व्हिडिओ पंधरा ते वीस मिनिटाचा असला तरीसुद्धा चालेल. तिसरी टीप म्हणजे तुम्ही ज्या प्रॉडक्टबद्दल तुमच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहात ते प्रॉडक्ट सगळ्यात आधी तुम्ही वापरा आणि तुमचा स्वतःचा अनुभव, स्वतःचा एक्सपिरियन्स लोकांना सांगा. त्यामुळे लोकांचा तुमच्यावर असलेला विश्वास जास्त वाढायला तुम्हाला मदत होईल. चौथी टीप म्हणजे रील्स आणि शॉर्ट्स बनवा आणि त्यामधून तुमच्या प्रॉडक्टचं प्रमोशन करा, कारण रील्स आणि शॉर्ट्सला जास्त रीच मिळतात. पाचवी आणि सगळ्यात महत्त्वाची टिप म्हणजे तुझा कोणताच व्हिडिओ कधी व्हायरल होईल किंवा नाही व्हायरल होईल याची अपेक्षाच तू करू नकोस. कारण असं नाही की तुझा प्रत्येक व्हिडिओ व्हायरल होईलच. तू सुरुवातीचे जे पन्नास व्हिडिओ अपलोड करशील तेच तुझा कामाचा बेस तयार करतील. त्यामधला एकतरी व्हिडिओ व्हायरल होईल आणि त्यामधून तुला इन्कम मिळायला सुरुवात होईल. तर मग ताई, आत्ताच्या काळात तुमच्या हातात जर मोबाईल असेल तर तुमची कमाई थांबता कामा नये. आणि Affiliate Marketing हे अगदी सरळ सोपं काम आहे जे तुम्हाला नो इन्व्हेस्टमेंट करता येणार आहे. तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, ज्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की मी कोणत्या प्लॅटफॉर्मवर काम करते किंवा मी कोणते क्लास केले आणि स्वतःला डेव्हलप केलं. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही तुमची कमाई घरून करा.